थिएटर सारखी दिसते ती. एक.
Hello friends, welcome to vlogging with Shweta. कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे ठीक असाल. सो आज आहे सॅटर्डे आणि आज आम्ही थोडंसं चाललो आहे बाहेर. सो नेहमी नेहमी मुलांना weekend आलं की कुठे फिरायला न्यायचा हा प्रश्न पडतोच. सो तुम्ही जर पुण्याला राहत असाल तर तुम्ही हा vlog नक्की बघा. सो तुम्हाला पण ऑप्शन्स मिळेल की तुम्हा तुम्ही मुलांना कुठे फिरायला नेऊ शकता weekendला. तर चला तर मग करूया आजचा vlog start.
So आम्ही लोकेशनवर तर पोहोचलो, बट आम्हाला मिळतच नव्हतं. आम्ही त्या जागेवर पोहोचलो तरी. तर आम्ही इथे गाडी थांबवून विचारतोय कोणाला तरी की कुठे आहे ते. सो घेतलंय आम्ही युटर्न घेतलाय. कोणीतरी आम्हाला सांगितलं की ते मागच्याच साईडला होतं. सो चला तर मग आता जाऊया.
सो फ्रेंड्स, आम्ही पोहोचलो आहे आता जिथे आम्हाला यायचं होतं, बट आम्ही थोडंसं उशिरा जाणार आतमध्ये, कारण मला असं वाटते जर थोडंसं रात्र पडेल तर लाईटिंग सुरू होईल, म्हणून आम्ही थोडं थांबलो आहोत. नाही, कबीर पण एक्सायटेड आहे aquarium बघायला. फर्स्ट टाइम तो बघणार आहे fish. सो मी इथे आम्ही जिथे बाहेर थांबलो आहे त्याचं मी तुम्हाला लुक दाखवते आता. सो हे असं काही आहे आणि तेवढी गर्दी नाही आहे इथे. हे रावेतलं आहे, जर तुम्हाला इथे यायचं असेल तर. मला असं वाटते की जसं जसं संध्याकाळ होईल तसं तसं कदाचित गर्दी वाढेल आहे. हो fish, आपण fish बघायला जाणार आहोत. fish कुठे आहे? fish कुठे आहे? हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय कर. fish fish. हा, तू खरोखरची fish बघणार आहे. हे तर फोटो आहे फक्त. हा fish, ये fish. अच्छा अच्छा, टीथ कुठे आहे फिशचे? हे टीथ आहे, टीथ आहे. तुझे टीथ कुठे आहे? कुठे? इके इके.
तर आता आम्ही करतोय एंट्री.
हे याला खूप माहिती.
स्टार्ट.
fish बघायची होती ना तुला?
फ्लावर हॉर्न नाही, फ्लावर हॉर्न.
कबीर इतका एक्सायटेड होत होता त्या वेगवेगळ्या रंगाच्या fish बघून, त्याला खूप छान वाटलं. पहिल्यांदा तो असं अगदी खरोखरच्या fish बघत होता. आणि अद्वयसाठी पण खूप छान होता एज्युकेशनच्या दृष्टिकोनातून. तिथे प्रत्येक फिशचं नाव होतं आणि तो सांगत होता की हां मम्मा, ही fish मला माहिती आहे. सो ही बघा, ही fish किती छान आहे, अशी टायगर प्रिंटची.
डेंजर दिसते ही, पहा ना.
तेच तर.
बापरे, गुरमीत गुरमीत आहे.
हा.
एक व्हाईट डोळा आहे का याच्या? व्हाईट डोळा आहे इकडच्या?
नाही नाही. बापरे, किती मोठी! पहिल्यांदा एवढी मोठी fish पाहते.
<laughs>
तिला बोला बोला. तेच तर. ए शोना, काय आहे? Fish fish. ए क्यूटू, ए क्यूटू,
दाखव. हो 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 ती कॅटफिशच आहे. त्याला आहे ना काय.
ए क्यूटी fish.
चलो.
ही युनिक आहे, ही मर्डर नाही.
इकडे इकडे.
सगळे फिश चालूच आहे. आणि ते एकदम ती वेगळी आहे. ए, इथे ही कोणती fish आली रेडवाली?
हा, ही वेगळीच टाकून दिली याच्यात ना, ही पण तिकडची.
हे किती क्यूट आहे पण ती.
म्हणजे ही एक मछली आहे दुसऱ्या.
एलिगेटर सारखी दिसते ती. एक
ही चालत आहे.
चालत आहे म्हणजे चालणार नाही.
मोठी फिश साठी इतकुसा पाणी खूपच कमी आहे. ती अशा एरियामध्ये गेली तिथे कोणी नाही, पण ती चालत होती आता आता.
अभि चालत आहे. नाही, ते अलग आहे, अलग आहे. आवाज नाही यार. दोन दोन आहेत ना, एक एक एक.
आवाज दे.
ही.
हो, कबूची fish.
अरे बापरे, किती मोठी आहे.
हा.
fish show नंतर आम्ही डायरेक्ट इथे एंट्री झाली आमची इथे, बट इथे आम्ही फक्त नयन सुख घेतलं, कारण आम्ही काही पण शॉपिंग करू नाही शकलो, कारण कबीर थकून गेला होता. बस थोडंसं फिरलो आणि आम्ही घरच्यासाठी निघालो.
सो आम्हाला येते इथे भरपूर मजा. सो झालंय आमचं मेला पाहून आणि aquarium पाहून. <laughs> हम्म. तर आता बघूया आम्ही कुठे जाऊया, घरी जाऊया की दुसरीकडे. आ!
सो चला तर मग करूया आजचा vlog इथेच एंड. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा ठिकाणी जाऊ शकता. कदाचित आपल्यासाठी तेवढं इंटरेस्टिंग नसेल, बट मुलांना खूप छान आव- अशा ठिकाणी आवडेल. कोणाला खूप फॅसिनेटिंग वाटेल, कोणाला खूप काही शिकायला मिळेल. सो अशा प्रकारे होता आजचा vlog. I hope तुम्हाला आजचा vlog आवडला असेल. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, thank you. आणि घरी जाता जाता परत आम्हाला लागला इथे ट्रॅफिक.